तुम्हालाच माहिती की विषय काय ते चार दिवस वादळ झाले अमृतवाडीचे लोक आम्हाला येण्यासारखी फोन करते आम्ही बारा बारा एक वाजता फोन घ्यायचे तुम्ही जोपायचे निव्हा निवायचं का तीरस फोन मला पुन्हा जी फोन लागेल बरं फोन लावल्यावर लावा महाराष्ट्र

काय करते साडे नऊचा तुमचा ऑफिस आहे ऑफिसचा फेटवाल्या बेंगलोर आम्ही बेंगलोर दहा आधार आधी आले जा तुला आलेला फोन करतो जाऊ बाकी दहा आधार बघितलं तुम्हाला वाद आधी बघा तुमच्या डिपार्टमेंट पोहोचले फोन करून करायची लोक बघता बघतो कॉल बघतो रात्रभर लोक त्यांची काय आहे आपण शकतो तर कोणाला बोलायचं कुणाला सांगायचं सगळ्यात लोकांच्या फोन मत असतील बोलायचं कुणाला लोकांनी कोणाला बोलायचं आम्ही तर कोणाला बोलायचं तर आम्हाला तुम्हाला काय नाही तुम्हाला मतदान नाही ना तुम्हाला एकदा सिलेक्शन झालं की प्रमोशन आहे आम्हाला मतदान आहे आम्हा जोड आम्ही खातो तुम्हाला तुम्ही नाही पोलो की नाही आमला तुमच्या एजन्सी आहे का काय परिस्थिती आहे बघा तर इतका अनागोंती कारभार आहे तरीच नव्हता आमचं का तुम्ही आम्ही काय दुश्मन नाही तर आपल्या आचारसंहिता लागायच्या आचारसंहिता लागायच्या होतं की सर्क्युलर काढा तुमच्या लाईन मध पासून तुमचा सेक्शन इंजिनियर असत तुमचा डीवाय असत सगळ्याला तुम्ही जाईस सगळ्याला सांगा जेव्हा आलेले फोन लोक देऊच नाव का आमच्या शेतात आम्ही काय फोन करतो त्या गावात पुन्हा तरी फोन आलेला असतो आणि इतकी आरोवण बोलते ती अक्षरशः हसती ती ती माणूस सांगते पुढं काकू जनवर माझं पाणी मग आम्ही काय करावं तुम्ही काय करावं मग फोन करावं बाय रेकॉर्डिंग आहे ति तुम्हाला ऐकून बरं काय आता प्रत्येकावर पांढर बसावं का काम कसं कर कर। करा तुमचं आमचं आत्ताचं न्यूज चॅनल मी शो विशाल न्यूज चॅनल आजच चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा